जय शिवराय मित्रांनो, E Pik Pahani करा नाही तर मिळणार नाही पिक विमा. तर मित्रांनो, E Pik Pahani घरबसल्या आपण आपल्या वावरात जाऊन कशी करू शकतो व आपली E Pik Pahani झाली की नाही, आपल्या गावाची लिस्ट कशी चेक करायची, तर ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणार. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात पहिले प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअर गेल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बार दिसेल. सर्च बारमध्ये E Pik Pahani सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इन्स्टॉलचं ऑप्शन आहे. ई पिक पाहणीचा ॲप ओपन करा. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपनवर क्लिक करा. ओपनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला परमिशन देणं आहे. परमिशन दिल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मी तुम्हाला तुमचं माहिती दिली आहे. संपूर्ण वर्ष पूर्ण वर्षभरसाठी सहाय्यक कालावधी दरम्यान. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता विभाग निवडायचा आहे, महसूल विभाग, छत्रपती संभाजीनगर. नंतर पुढे जा. त्यानंतर शेतकरी लॉग इन, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सांकेतिक पाठवा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव लिहायचं आहे शेतकऱ्याचं. नंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला एक ओ टी पी तो इथे सांकेतांक टाकायचा आहे तुम्हाला. हे टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता यशस्वी लॉग इन झालेला आहे. त्यानंतर नोंदणी करा यावर क्लिक करायचं आहे. इथं नोंदणी केली आपण. मित्रांनो, लॉग इन करा यावर क्लिक करून सांकेतांक पाठवा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ब्याऐंशी बासष्टवर लॉग इन करा. अशा प्रकारे खातेदाराचे नाव निवडायचे तुम्हाला, किंवा खातेदाराचे नाव नसेल तर नवीन खाते नोंदणी करा यावर क्लिक करायचं तुम्हाला मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं पाहू शकता हे तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडायच्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर मी तर बाण त्याच्या पुढे जा आणि गट नंबर टाकायचा तुम्हाला मित्रांनो. तुमचा जो बी गट नंबर आहे तो गट नंबर टाका. शोधावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या शेतकऱ्याचे नाव दिसेल. तुमचं जे पण नाव आहे गट नंबर टाकल्यानंतर शोधावर क्लिक केल्यानंतर तुमचे नाव येईल मित्रांनो. त्या नावावर क्लिक करायचं आहे आणि पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. त्यावर नंतर तुम्ही पाहू शकता तुमचा खाते नंबर दिसेल मित्रांनो. त्यानंतर तुमचं नाव दिसेल. त्यानंतर पुढे जा. त्यानंतर तुमचं सांगितलं यशस्वीरित्या नोंदणीकृत झालेलं आहे, ठीक करा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमचं नाव येईल, ते त्यावर क्लिक करायचं आहे. खात खातेदाराचे नाव यावर क्लिक करून तुम्ही पुढे जाऊ शकता. पुढे गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे सहा कायम पडू चालू पडू नोंदणी, पीक माहिती नोंदणी, बांधवांचे झाडे नोंदणी, अपलोड करा, माहिती पिकाची पीक माहिती मिळवा व गावाची खातदाराची पीक पाहणी. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे पाच सहा ऑप्शन आहे. तर इथे पीक माहिती नोंदवा. तर इथे तुम्ही तुमच्या जी पण ई पिक पाहणी आहे ती करू शकता मित्रांनो. ई पिक पाहणी त्याची पूर्ण माहिती भरून. तर मित्रांनो इथे पाहू शकता तुमचा खाते क्रमांक, तुमचा जो खाते क्रमांक आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा गट क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं क्षेत्र दिसेल मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता संपूर्ण वर्ष खरीप. तर आपण खरीपचं पीक पाहणी करणार असाल तर खरीपचं निवडायचं आहे मित्रांनो. खरीप निवडल्यानंतर तुम्ही पाहू शकता पिकाचे वर्ग, पिकाचे वर्ग निव्वळ एक पीक, तर एक पीक असेल तर एक पीक घेऊ शकता व मिश्र पीक असेल तर दोन पीक घेऊ शकता मित्रांनो. तर आपण एक पीक असेल तर एक पीक घ्या, नाही तर दोन पीक असेल तर दोन तीन चार जेवढं पीक असेल तर मिश्र पीक घ्यायचे मित्रांनो. ते पीक घ्यायनंतर तुम्ही पाहू शकता मुख्य पीक निवडा. मुख्य पीक निवडायच्या टायमाला तुमचं जे पीक टाकलेलं आहे तुम्ही पीक भरता वेळेस तर पीक पीक निवडल्यानंतर तुमचे ते पाहू शकता क्षेत्र, क्षेत्र टाकायचं मित्रांनो. तुमचं जे पण जेवढं क्षेत्र आहे दो ज्या जेवढं पिकाला वाप तुम्ही पीक भारतास टाकलेलं आहे ते टाकायचं मित्रांनो. तर आपण टाकू. नंतर डेट टाकायची तुमची पीक पा पीक विमा भर जे पीक लागवडीची. त्यानंतर तुम्ही पाहू शकता दुय्यम पीक, दुय्यम पीकमध्ये खरीप निवडायचं आहे. त्यानंतर तुमचं क्षेत्र दुसऱ्या पिकाचं जेवढं क्षेत्र होतं ते टाकायचं मित्रांनो. त्यानंतर झाड निवडा. त्यानंतर तुमचं मका टाकला मका निवडा आणि कापूस असेल तर कापूस निवडा. त्यानंतर तुमचे ते पीक जेव्हा लाव लावले त्या दिवशी दिनांक टाकायची. त्यानंतर ते पाहू शकता तुम्ही जेवढे पीक तेवढे ॲड करू शकता मित्रांनो. जल सिंचनाचे साधने यावर क्लिक करून तुम्ही जे पण कोरडवाहू आहे का, खाजगी सरकारी कालवा आहे का, त्यानंतर कुंपण क्लिक का, बोरवेल आहे का, त्यानंतर विहीर आहे का, तलाव आहे का, बंधारा, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर विहीर असेल तर विहीर निवडायची मित्रांनो, नाही तर कोरडवाहू असेल तर कोरडवाहू निवडू शकता मित्रांनो. तर मित्रांनो इथे आपण विहीर निवडू. विहीर निवडायच्यानंतर सिंचनाची पद्धत विचारली आहे, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, अन्य प्रकारचे सिंचन. तर आपलं ठिबक सिंचन आहे मित्रांनो, तुमचं जे पण असेल ते निवडा. त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अशा प्रकारे तुमचे जे लोकेशन आहे ते तुमच्या ज्या प्रॉपर लोकेशनवर जाऊन तुम्हाला तिथे इथे तर मित्रांनो इथे तुम्हाला वर दिसेल मीटर, तर इथे पंधरा मीटरच्या आतमध्ये तुम्ही पाहिजे. पंधरा मीटरच्या आतमध्ये असेल तर तुमचं इथे तुम्ही पुढे जावर क्लिक करून दोन फोटो काढायचे. दोन फोटो काढल्यानंतर तुम्ही तुमची ई पिक पाहणी करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमची ई पिक पाहणी करू शकता व आपली पीक पाहणी झाली की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला इथे यायचं मित्रांनो आणि पिकाची माहिती पहा यावर क्लिक करून तुमची पिकाची माहिती भरलेली आहे की नाही ते पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला काही दुरुस्त करायचं तर इथून तुम्ही दुरुस्त पण करू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथं बाहेर यायचं आहे. बाहेर आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता गावाची खातदाराची पीक पाहणी यावर क्लिक करायचं मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता कोणाकोणा पीक पाहणी करले आहे. तर अशा प्रकारे ज्यांची ढवळे आहे त्यांची पीक पाहणी झालेली नाही आहे अजून, आणि ज्यांचे हिरवे झाले आहे तर त्यांची पीक पाहणी झाली मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमची पीक पाहणी झाली की नाही ते तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता जे पण जेवढे पण हिरव्या याच्यात आहे त्यांची पीक पाहणी झाली आहे मित्रांनो, आणि जे ढवळ्या याच्यात आहे त्यांची पीक पाहणी झाली नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही पीक पाहणी झाली की नाही व तुमची ई पिक पाहणी कशी करायची तर तुम्ही ती अशा प्रकारे पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.